नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण श्रीकृष्ण जन्माची कथा ऐकूया. धार्मिक ग्रंथानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. आख्यायिकेनुसार कंसाने आपल्या वडील उग्रसेन राजाचे सिंहासन हिसकावून घेतले आणि त्यांना कैद केले आणि स्वतःला मथुरेचा राजा घोषित केले. कंसाला देवकी नावाची बहीण होती. देवकीवर त्यांचे खूप प्रेम होते. कंसाने देवकीचे लग्न वासुदेवाशी लावले, पण तो देवकीला निरोप देत असताना देवकीचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल अशी आकाशवाणी होती. आकाशवाणी ऐकून कंस घाबरला आणि त्याने देवकी व वसुदेवांना तुरुंगात टाकले. त्यानंतर क्रूर कंसाने देवकी आणि वसुदेवाच्या सात मुलांचा वध केला. पण जेव्हा देवकीचे आठवे अपत्य जन्माला येणार होते तेव्हा आकाशात वीज चमकली. समजुतीनुसार मध्यरात्री बारा वाजता तुरुंगाचे सर्व कुलूप स्वतःहून तोडले गेले आणि तेथे देखरेख करणारे सर्व सैनिक गाढ झोपेत गेले. असे म्हणतात की त्यावेळी भगवान विष्णू प्रगट झाले. भगवद्गीतेत वर्णिल्याप्रमाणे भगवान म्हणतात, जो माझ्या अवताराच्या, जन्माच्या व कर्माच्या दिव्य स्वरूपाला वास्तविकपणे जाणतो तो माझ्या आध्यात्मिक धामास येण्यास त्वरित पात्र होतो. भगवंताचा जन्म हा सामान्य मनुष्याच्या जन्माप्रमाणे नसतो, कारण सामान्य मनुष्याला त्याने मागील जन्मात केलेल्या कर्मानुसार भौतिक शरीराचा स्वीकार करावा लागतो. जेव्हा भगवंताला अवतीर्ण होण्याचा काळ परिपक्व झाला तेव्हा नक्षत्रांचा संयोग फार मंगलकारक झालेला होता. त्यावेळी रोहिणी नामक नक्षत्र ज्योतिषशास्त्रदृष्ट्या फार प्रभावी होते, कारण हे नक्षत्र फार पवित्र मानले जाते. रोहिणी नक्षत्र हे साक्षात ब्रह्मदेवाच्या निरीक्षणाखाली कार्य करते. ज्योतिषशास्त्राच्या निर्णयाप्रमाणे नक्षत्रांची स्थिती विशिष्ट प्रकारची असते. त्या व्यतिरिक्त विभिन्न नक्षत्रांच्या विभिन्न स्थितीप्रमाणे शुभ आणि अशुभ क्षण असतात. कृष्णाच्या जन्मकाली ग्रह नक्षत्रांची स्थिती अशी होती की त्यामुळे सर्व गोष्टी मंगलकारक झाल्या होत्या. त्यावेळी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सर्व दिशांमध्ये शांततेचे आणि उत्साहाचे, उत्कर्षाचे, निर्मलतेचे वातावरण होते. आकाशात शुभ नक्षत्रे दृश्यमान होती आणि सर्व नगरे, ग्रामे, चराऊ राने व मानवाची मने यात प्रसन्नतेची लक्षणे होती. नद्या पाण्याने तुडुंब भरून वाहत होत्या आणि सरोवरे कमलांनी सुशोभित झाली होती. अरण्ये सुंदर पक्षी व मोर यांनी गजबजली होती. अरण्यातले सर्व पक्षी मधुर ध्वनींनी गाऊ लागले आणि मोर आपल्या सहचरींसह नाचू लागले. मंद मंद सुगंधित वायू वाहत होता आणि त्याचा सुखद स्पर्श मनाला आनंदित करीत होता. अग्नीला आहुती देण्याची ज्यांची प्रथा होती अशा गृहस्थाश्रमी ब्राह्मणांना त्या यज्ञकर्मामुळे आनंदमय गृहजीवन प्राप्त झाले होते. असुरांनी केलेल्या व्यत्ययामुळे ब्राह्मणांच्या घरातील होम हवनादी यज्ञकर्मे जवळजवळ बंद पडली होती. परंतु आता ती यज्ञकर्मे शांततेने सुरू करण्याची सुसंधी प्राप्त झाली. यज्ञादी शुभकर्मे करण्याची मनाई आतापर्यंत झाली असल्यामुळे ब्राह्मण मनाने, बुद्धीने आणि कर्म करताना फार दुःखी झाले होते. परंतु कृष्णाचा जन्म होता क्षणी त्यांची मने आपोआपच आनंदित झाली. कारण भगवंताच्या जन्माची घोषणा करणाऱ्या दिव्यध्वनीचे आकाशात उच्च स्वरांनी होणारे निनाद त्यांना ऐकू येऊ लागले. गंधर्व आणि किन्नर गाऊ लागले आणि चारण व सिद्धलोक भगवंताची सेवा करीत असताना त्याचे स्तवन करू लागले. स्वर्गलोकातील देवदूत आपल्या पत्नींसह अप्सरांच्या संगतीत नाचू लागले. महर्षी आणि देवता आनंदित झाल्याने ते पुष्पवृष्टी करू लागले. समुद्रतीरावर सौम्य लाटांचे ध्वनी होत होते आणि आकाशात मेघ अतिशय आनंदित होऊन गर्जना करू लागले. अशा प्रकारचा संयोग जेव्हा जमून आला तेव्हा अंतर्यामी भगवान विष्णू त्या रात्रीच्या अंधकारात देवकीसमोर आपल्या दिव्य स्वरूपात प्रगट झाले. त्यावेळी देवकी ही सुद्धा देवतांसमान तेजस्वी दिसत होती. त्यावेळी भगवान विष्णूंचे प्राकट्य पूर्व दिशेला आकाशात उगवलेल्या पूर्ण चंद्रासमान होते. वसुदेव व देवकीने चतुर्भुजधारी, शंख, चक्र, गदा, पद्म धारण करणारे, श्रीवत्स चिन्हाने सुशोभित झालेले आणि कौस्तुभरत्न धारण करणारे पीतांबरधारी, मे नीलमेघाप्रमाणे दैदिप्यमान, वैदुर्यरत्नजडित मुकुट धारण करणारे, हातात बहुमोल कडी व कानात कुंडले, सर्व शरीरभर अनुरूप अशी इतर भूषणे धारण करणारे आणि मस्तकावर दाट केस असलेले असे एक बालक जन्मलेले पाहिले. ते बालक पाहून वसुदेव देवकी आश्चर्यचकित झाले. माता देवकीने आपले मातृवात्सल्य प्रगट केले. ती म्हणाली, तुझ्या दिव्य रूपाचे दर्शन सामान्यतः महर्षींना आपल्या ध्यानात होत असते, पण मला अजूनही भीती वाटते. कारण तुझा जन्म झाला आहे हे कंसाला समजताच तो तुला मारण्यास येईल. म्हणून यावेळी माझी तुला अशी विनंती आहे की तू आमच्या चर्मचक्षूंना दिसू नयेस. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर देवकीने भगवंताला विनंती केली की त्याने सामान्य बालकाचे रूप धारण करावे. तेव्हा भगवंत म्हणाले, मला माहीत आहे की तुम्हाला माझ्याविषयी फार आस्था वाटते आणि कंसाची भीतीही तुम्हाला वाटते. म्हणून माझा तुम्हाला असा आदेश आहे की तुम्ही मला ताबडतोब गोकुळात घेऊन जावे आणि यशोदेच्या नवजात कन्येच्या बदली मला ठेवावे. त्याप्रमाणे माता पित्यासमक्ष बोलल्यानंतर भगवंतांनी बालकरूप धारण केले आणि स्तब्ध राहिले. भगवंतांनी आदेश दिल्याप्रमाणे वसुदेवाने प्रसूतिगृहातून आपल्या बालकाला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी नंद यशोदा यांच्याकडे मुलीचा जन्म झाला. ती भगवंताची अंतरंगा शक्ती योगमाया होती. या योगमाया नामक अंतर्वर्ती शक्तीच्या प्रभावाने कंसाच्या राजवाड्याचे सर्व लोक, विशेषतः पहारेकरी गाढ झोपी गेले होते आणि राजवाड्याचे दरवाजे जरी बंद असून लोहशृंखलांनी बद्ध केलेले होते तरी ते उघडले. ती रात्र अत्यंत काळोखी होती. परंतु वसुदेव कृष्णाला घेऊन जेव्हा बाहेर निघाला तेव्हा त्याला सूर्यप्रकाशात असल्याप्रमाणे सर्व गोष्टी दिसू लागल्या. चैतन्य चरित्रामृतात असे म्हटले आहे की कृष्ण हा सूर्यप्रकाशाप्रमाणे आहे आणि जेथे जेथे श्रीकृष्ण आहे तेथे तेथे जिची तुलना अंधकाराशी केली जाते ती माया नष्ट होते. जेव्हा वसुदेव कृष्णाला घेऊन जात होता तेव्हा रात्रीचा अंधकार नष्ट झाला. कारागृहाचे सर्व दरवाजे आपोआप उघडले. त्यावेळी आकाशात मेघगर्जना होत होती आणि पाऊस धोधो पडत होता. असा पाऊस पडत असताना जेव्हा वसुदेव आपला पुत्र कृष्ण याला घेऊन जात होता त्यावेळी भगवान शेषाने सर्परूपाने आपली फणा वसुदेवाच्या मस्तकावर धरली. ती अशाकरिता की पावसामुळे वसुदेवाला काही अडथळा होऊ नये. वसुदेव यमुनेच्या तीरावर आला तेव्हा त्याने पाहिले की यमुनेच्या पाण्याच्या लाटा मोठमोठ्याने गरजत होत्या आणि चोहोकडे फेसच फेस झाला होता. तरी तशा भयंकर स्थितीतही नदी पार करण्याकरता यमुना नदीने रस्ता करून दिला की ज्याप्रमाणे भगवान श्रीराम खाडीवर पूल बांधत असताना हिंदी महासागराने भगवान श्रीरामाला रस्ता करून दिला त्याप्रमाणे वसुदेवाने यमुना नदी पार केली. यमुनेच्या पलीकडच्या तीरावर जाऊन गोकुळातल्या नंद महाराजांच्या घरी वसुदेव गेले. तेथे सर्व गाढ झोपेत होते त्याला असे दिसले. तेव्हा यशोदेच्या घरात गुपचूपपणे प्रवेश करण्याची ही संधी साधली आणि कोणतीही अडचण न येता यशोदेच्या शयनावरील नवजात मुलीला घेऊन तिच्या जागी आपल्या मुलाला ठेवले. अशा प्रकारे फार गुपचूप रीतीने घरात शिरून मुलामुलींची अदलाबदल करून वसुदेव पुन्हा कंसाच्या कारागृहात परतले आणि बरोबर घेऊन आलेल्या मुलीला देवकीच्या मांडीवर ठेवले. कंसाला या सर्व घटना कळू नयेत म्हणून त्याने पुन्हा स्वतःला हातकड्या घातल्या. आपण एका बालकाला जन्म दिला आहे हे यशोदा मातेला समजले, परंतु बालकाच्या जन्माच्या वेळी होणाऱ्या व्यथेमुळे ती फार थकून गेली असल्याने तिला गाढ झोप लागली होती. तेव्हा ती जागी झाली तेव्हा आपल्याला मुलगा झाला आहे की मुलगी झाली आहे हेही तिच्या लक्षात राहिले नाही. तर अशा प्रकारे कान्हाला वसुदेवांनी नंदबाबांकडे सोडले आणि गोकुळातून आणलेली मुलगी कंसाकडे सोपवली. नंद आणि यशोदेंनी श्रीकृष्णांचे संगोपन केले.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.